अध्यक्षतेखाली ठिकाणी झाडं लावणे किंवा वृक्षारोपण केलेले असून आज कोल्हेमाळ्यातील चारंगबाबा या चारीच्या ठिकाणी सुद्धा आपण वृक्ष लागवडीचा उपक्रम राबवत आहोत. त्यासाठी उपस्थित असणारे सर्वच ज्येष्ठ मान्यवर मंडळी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून झाडं वृक्षारोपण केलंच जातं, तसंच त्या वृक्षांचं संगोपनसुद्धा ग्रामपंचायतचे कर्मचारी वेळोवेळी करतात. जसं कोल्हे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की कडक उन्हाळ्यामध्ये सुद्धा वृक्षांना पाणी पुरवठा असो किंवा त्यांचं संगोपन असो, तर कर्मचाऱ्यांनी कोणतीही टंगळमंगळ न करता ते वृक्ष जगवले. मागच्या वर्षीचे फक्त 6च वृक्ष असतील की जे मृत पावले, बाकीचे सगळेच वृक्ष चांगले वाढलेले आहेत, जाड जाड खोडं झालेले आहेत, ज्या आपण मागच्याच आठवड्यात बघितलं. तर संगोपन सुद्धा ग्रामपंचायतच्या माध्यमातून होतं, हे पण मी सांगू इच्छिते. आणि इथून पुढे सुद्धा ग्रामपंचायतच्या माध्यमातून नागरिकांच्या मदतीने आपण असे उपक्रम राबवूया अशी ग्वाही सुद्धा आपणा सर्वांना देते. आणि तसेच जी संकल्पना आहे ती अर्थात बाबूभाऊंची आहे आणि 2017 पासून ही संकल्पना त्यांच्या डोक्यात असून ती पुढे कंटिन्युटी ठेवून त्यांनी आतापर्यंत राबवत आहोत. तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि नागरिकांच्या ग्रामस्थांच्या मदतीने आपण यासारखे अनेक उपक्रम राबवूया अशी सर्वांना विनंती सुद्धा करते.
यानंतर असे तुकाराम महाराजांनी म्हटलेलं, आपण इतक्या वर्षानंतर 350 वर्षानंतर आपल्याला ही जाग यावी आणि ही जाग आपल्याला मधल्या करोनाच्या काळात निर्माण केली की खरंच आपण किती या वृक्षांकडे आपण पूर्वीच्या प्रचंड वृक्ष असल्यामुळे शेती वाढत गेली, बागायती वाढत गेल्या, प्रत्येक बांधावरचं झाड हळूहळू कमी होत गेलं. हे मी अनेक वर्ष पाहत गेले कोल्हे साहेब, बरोबर ना? ही सगळी झाडं कमी होत गेली आणि आज परत एकदा गरज लागली. बाबूंना मी धन्यवाद देईल, सगळ्यांनाच खरं म्हणजे धन्यवाद देईल की तुम्ही ही योजना म्हणून राबवत नाही, ही आपलं सगळ्यांचं काम आहे. आणि म्हणून सगळ्या तरुण पिढीला एक आवाहन करतो की बाबांनो, हे सगळ्यांचं, तुमचं माझं सगळ्यांचं काम आहे. झाडं जगली तर आपण भविष्यकाळात किंवा आपली पिढी नाही, पुढच्या पिढीला सुद्धा आपण काहीतरी देऊन जाऊ. आणि म्हणून पुन्हा एकदा शुभदाताईंपासून तर या सगळ्या कोणी आमच्या भाऊंपासून या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आणि ही योजना तुमची माझी आहे, प्रत्येकाची आहे, असं करून आपण झाडं जगूया आणि इथले वृक्ष संवर्धन आपण खऱ्या अर्थाने प्रत्यक्ष जाणूया. सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद.